तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, मैदानी चाचणी संदर्भात हे परिपत्रक खूप आता व्हायरल होत आहे. खूप सर्वीकडे हे परिपत्रक आता म्हणजे गोंदियाचे अपडेट आहे मित्रांनो SRPF संदर्भात. तर तुमचे SRPFचे जे ग्राउंड आहेत मित्रांनो SRPF, तर ते 6 जूनपासून सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भात ही अपडेट आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही पोलीस भरती बंदोबस्त अंतर्गत बंधनपत्र व कंपनी अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार अनुगामी कर्मचारी यांच्या अद्ययावत नामावली सादर करण्याबाबत. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता उपरोक्त संदर्भात विषयान्वये सर्व कंपनी व नायक सुचवण्यात येत आहे की भारा बघा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 15 बिरसी कॅम्प गोंदिया या गटाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती सन 2023 प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक 6/6/2024. बघू शकता तुम्ही इथं 6 तारखेची ही अपडेट आहे. तर मित्रांनो, 6/6/2024 रोजीपासून राबवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने या गट आस्थापनेवरील पोलीस शिपाई अधिकारी, पोलीस शिपाई अंमलदार, लिपिक कर्मचारी वर्ग 4 ची कर्मचारी यांची पोलीस भरती सन 2023 प्रक्रिया बंदोबस्त अंतर्गत निवड करण्यात आली असता माननीय समादेशक साहेब यांनी निर्गमित केलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करीत नियुक्त पोलीस अधिकारी अंमलदार वर्ग 4 कर्मचारी यांच्याकडून पोलीस भरती सन 2023ची प्रक्रिया निष्पक्ष, नियोजनात्मक, उत्तम प्रकारे होण्याकामी व राज्य राखीव पोलीस बलाच्या शिस्तीस तडा पडणार नाही किंवा बलाची प्रतिमा मलिन होणार नाही या बेताने मॅट बघा, गट क्रमांक, नोंदणी टेबल, प्रमाणपत्र तपासणी टेबल, छत्री वगैरे जे साहित्य लागतं मित्रांनो, मोजमाप, संगणक कक्ष टेबल, गोळाफेक चाचणी टेबल, 100 मीटर धावण्याची टेबल चाचणी टेबल किंवा या सर्व करता गटांकरिता आस्थापने पोलीस शिपाई अधिकारी, पोलीस शिपाई अंमलदार आणि लिपिक कर्मचारी या पोलीस शिपाई सन 2023च्या प्रक्रिया अंतर्गत बंदोबस्तकरिता निवड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तरी या गटाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती सन 2023च्या प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक निहाय राबवण्यात येणार आहे. असलेल्या या पोलीस शिपाई सन 2023च्या कोणत्या रक्तसंबंधातील रक्तगठित नातेवाईक असल्यास नसल्यास त्याबाबतचे कंपनी आस्थापनेवरील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार, परिवहन विभाग अंमलदार, विसवी अंमलदार, मंत्रालयीन लिपिक कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचे बंधनपत्र घेऊन तसेच कंपनी आस्थापनेवरील नेमणुकीस आलेले पोलीस अधिकारी आणि अंमलदार वर्ग 4 मधील सर्व कर्मचारी यांची अद्ययावत नामावली द्विप्रित सादर करण्यात यावी. बघू शकता तुम्ही इथं त्यांनी बंधनपत्र देण्यात आलेले आहे. राज्य राखीव पोलीस गट प्रत महासमादेशक जे असतात राज्य राखीव बलाचे उच्च अधिकारी साहेब यांना हे राखीव मित्र, बिरसी कॅम्पला हे पत्र पाठवण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्यावरून आपण असं म्हणू शकतो की ग्राउंडला तुमची लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंडचीच प्रॅक्टिस करा मित्रांनो. ग्राउंड मेन तुमचं टार्गेट आता ग्राउंड आहे मित्रांनो. ग्राउंडमध्ये जर तुम्ही क्वालिफाय झालात तरच तुम्ही पेपरला बसणार आहेत, ही गोष्ट प्रथम लक्षात ठेवा. ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटी सेट करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.